हे काय, इथे जत्रेची तयारी चालू आहे सगळी आणि आम्ही चाललेलो आहोत गावदेवीच्या पाया पडायला. सोनल, मी, क्रिशा, शिवानी भेटणार आहे आणि इथे सगळी तयारी चालू आहे. हे बघा, शिवानी आलेली आहे गावावरून फायनली आणि इथे सोनल आहे, ते क्रिशा आहे, क्रिशा पण आली आहे. ही आमच्या इकडची गावदेवी आहे. सो उद्या पालखी आहे, आज आम्ही पाया पडायला आलेलो. तर दर्शन
तर गाईज, पाया पडून झालं आणि आता
दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहोत चार देव्या
आम्ही एक्सायटेड आहोत जत्रेसाठी.
आणि येस, जत्रेत आहेच ना, सुट्टी आहे संडेला.
संडेला आहे ना?
हां, संडे आहे.
20 तारीख.
चला आता फक्त आम्ही, हा इथे मस्त येतं, चालू आहे तयारी.
तर गाईज, घरी आलो आम्ही आणि शिवानी दिदी आणि क्रिशा सुद्धा आहेत घरी. तर मी बनवलं आहे कोकम सरबत. त्या दिवशी जसं बनवलेलं तर पप्पांना सगळ्यांना आवडलेलं, म्हणून आज पण मी बनवलंय. पण आता हा, पण तेव्हा तर फक्त तांब्यात बनवलेलं, म्हणजे थोडंच.
सोनलला सांगितलं बनवायला.
आता तर टोपात बनवलं म्हणून मला माहिती नाही किती चांगलं झालंय आणि किती नाही.
टोपात. पहिले आम्ही चेअर्स चेअर्स चीअर्स करतो.
आता आम्ही चीअर्स करतो, ठीक आहे. आणि ते मूवी पण लावलाय. कुठला नाव आहे? Don't breathe, म्हणजे माणूस मरेल.
चिअर्स.
चिअर्स.
असं वाटतंय रेड वाईन पितोय.
येस, रेड वाईनच पितोय. खूप जास्त स्ट्रॉंग आहे.
हा, पण छान आहे.
स्ट्रॉंग आहे पण छान आहे.
छान आहे. तुम्हाला साखर पाहिजे तर घ्या.
नाही नाही, छान आहे, मस्त आहे. मी जेवायला बसले, नको माझं जेवण.
आणि गाईज, ही आता जेवते, म्हणजे किती वाजलेत?
6.
6 वाजता जेवते. वाव,
6 पण नाही.
6:30 वाजता जेवते.
सगळ्यांना माहिती मी किती लवकर जेवते ते.
कारण की आम्ही बाहेर गेलेलो ना व्हिडिओ शूट करायला, तर मग टाइम झाला म्हणून.
टाइम झाला. ड्रेसची ॲड पण होती, तर त्यामुळे राहून गेलं. पण मस्त झालंय कोकम सरबत, आवडलं मला.
आणि आता थोड्या वेळात आम्ही रामेन पण बनवू, बघू भूक लागली तर बनवू.
मी तर आता जेवली, मी फुल झाले. त्यांच्यासाठी आपण बनवू. तर गाईज, इथे बघू शकता, मला स्वस्तिका फॅशन्स यांच्या इंस्टाग्राम आयडीवरून सुंदर असा ब्लाऊज रिसीव्ह झालाय. किती हेवी आहे, मस्त अशी डिझाईन आहे बॅकला, फ्रंटला पण बघू शकता फुल हेवी आहे. इथे लोटसची डिझाईन आहे, परत पिकॉकची डिझाईन आहे. खूप छान आहे, खूप छान आहे.
जर तुम्हाला वेडिंग सीझनसाठी ब्रायडलला असे हेवी ब्लाऊज स्टिच करून हवे असतील, नक्की कॉन्टॅक्ट करा. मी कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळं डिस्क्रिप्शनला मेन्शन केलेलं आहे, तर तुम्ही चेकआउट करू शकता. आणि तेच मला साडीची ते ॲड <laughs> करायची होती म्हणून आणि ड्रेसची, तर ते सगळं केलं आता. आणि ॲक्च्युली आम्ही आता निघत आहोत Virarला जायला, कारण की उद्या आमचा इव्हेंट आहे, त्याच्यासाठी आम्ही तिथे स्टे करणार आहोत आमच्या कझिन्सकडे, अण्णाकडे, काकीकडे. So let's go, we are excited.
तर गाईज आम्ही आलेलो आहोत
Virarला आणि इथे तानू आहे, इथे अण्णा आहे, इथे साहिल आहे आणि इथे काकी आहे.
आणि ते नाही.
अण्णाने बघा आम्हाला पूर्ण सोय, आल्या आल्या भेळ आणि आता फ्रुटी, मजा झाली आमची.
भेळ, फ्रुटी,
आणि ते मम्मी पण आहे, मम्मी पण आली आहे, आम्ही
मम्मी पण आली आहे.
मम्मीला पण आणले.
सोबत आणले.
आज मम्मीला पण आणले.
ॲक्च्युली उद्या आमचा इव्हेंट आहे, सो त्याच्यासाठी आम्ही विचार केला की सकाळ सकाळी आहे, सो म्हटलं इथे स्टे करूनच आम्ही
त्यासाठी आम्ही आज आलो.
वहिनीला दे.
जाऊ.
काय?
भेळ
अरे चाय पितात.
चाय घेते.
चाय घेते,
आणि अण्णाने मस्त भेळ वगैरे आणलंय.
भेळ आणले, तर आम्ही भेळ खातो. आणि उद्या इव्हेंट आहे तर त्यासाठी जायचं आहे सकाळी आणि त्यानंतर मग घरी.
व्हिडिओ आज काय करायचं का व्हिडिओ?
ठरवून तर आलाय
त्यासाठी चालल्या त्या.
ठरवून तर आलाय.
त्या आदल्या दिवशी ना त्यासाठी चालल्या ते.
तुम्ही अशी ऍक्टिंग करता नंतर बोलता मग.
त्या त्यासाठी चालल्या ते आदल्या दिवशी.
हे आम्ही
व्हिडिओ करायला चालल्यात आदल्या दिवशी.
मेंटली रेडी आहोत.
आयडिया कधी सुचते?
काय बोलतो, मेंटली रेडी आहे आम्ही.
व्हिडिओ काढायची आयडिया लगेच सुचते.
मेंटली एकदम रेडी आहे, सकाळपासून रेडी आहे.
लगेच लगेच.
रेडीच आहे, काही तुम्ही करा, we are ready.
असे भाऊ पाहिजे सगळ्यांना. We are lucky you know.
Green.
तरी आमचा मोठा दादा नाही आलाय, चिंटू दादा इथे. तो पण असता तर तिघं भाऊ मिळून आम्ही बसलो असतो. चिंटू दादा नाही आलाय, तो ऑफिसला गेलाय.
एक घोट पियायला.
आमचे पप्पा नाही बसत.
आज
आज हेच काय नको, खरंच नको नको नको.
बसायचं नाही, आज फ्रुटी प्यायची.
हा, आज फक्त फ्रुटी.
इथं आहे का
परवानगी दिली तर बसणार.
अण्णा? इथं आहे. तुम्ही बसणार.
अण्णा बोलतात परवानगी दिली तर बसणार.
पप्पा नाही आलेत सोबत कंपनी द्यायला.
पप्पा नाही त्यांना घ्यायला नाही.
तर चला आता आम्ही खातो, मग भेट.
बघतो आम्ही. आणि गाईज आता आम्ही जेवायला बसलो आणि बघू शकता मेन्यू मध्ये वडे, चिकन, मटन, काय म्हणजे काय काय सोय आहे ही.
हे मटन.
काम करतोय नानू आज. बापरे किती खायचं, बघूनच पोट भरलंय आता काय
अरे द्या दिला पीस काय एवढं.
नाही खात ती, नाही खाणार. मला माहिती आहे.
नाही.
बनवत बसलाय.
आणि हे मटन,
मटन आहे.
इथे लाईट जर येल्लो तर येल्लो मध्ये तुम्हाला दिसेल.
हे घे.
इथं कुठं बसताय तुम्ही?
ती वाटी दे.
बापरे, दोन्ही दोन्ही.
एक वाटी दे.
थांबा जरा एक मिनिट.
खूप जास्त मेस जरा.
नको आतमध्ये टाकू, बस. मी तिकडे जाते ताईंच्या बाजूला.
हा, या इकडे.
मग कोमल इथे बसेल, मी इथे बसतो.
कोमल दीदी इथे बसते का?
त्याच्यात
ही नव्हती ना म्हणून बोलते परत.
चेंज करायला गेले.
चेंज करायला गेलो. बस बस. लिंबू पाहिजे?
हा.
हा, घे. तिला लाव. आम्हाला नाही लागत.
तुमचं ताट कुठं आहे गं?
हे घे.
वडे ताट माझा रेडी झालंय.
हे घे तुला.
बाबा तुम्हाला ताट नाही.
काय हे दोन दोन
हे मटन आहे आणि चिकन आहे.
हे मटन चिकन दोन्ही.
सुक्क देते ते त्याच्यात.
ए,
बाबा
काय काय बनवले ते बघ.
आम्ही शॉक झालो.
मला
आणि स्पेशली सिद्धूनी बनवले हा.
हा,
काय
आई शपथ,
दोन्ही.
हा.
आई शपथ,
मग?
काल मी विचारत होती, राहून गेलं.
बाकी काय होईल?
हा, त्याला
मी बोलली ब्लॉग, मी बोलली ब्लॉग
कारण तो आतमध्येच होता म्हणून.
खायची आवड आहे म्हणून तो बनवतोच.
बंद आहे.
मस्त, वा.
काय वा, I am excited.
सिद्धूनी बनवले.
आता मी टेस्ट करून
बाप रे, अब क्या क्या देखेंगे ये लोग,
अरे
अरे और बहुत है.
घरी ते एकटा पण असेल
ये लोग क्या क्या देखेंगे,
ऑलरेडी ये लड़के को वो सब काय मेकअपच्या प्रोडक्ट्स मध्ये पण जिंकलेला, मल्टी टॅलेंटेड आहे.
क्या मतलब कितनी तारीफ करेंगे हम, बस हो गए बस.
करा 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 करा
कोमल,
आता चिकन
करा करत
एकटा असला ना घरी, बाहेर
मटन बनवलंय.
करत राहा.
जाणार जेवायला, घेऊन येणार चिकन
हा ना.
म्हणजे गाईस शेफ आहे आमचा
मटन आणि घरी बनवणार आणि खाणार.
आणि आम्ही बाहेरून आणून खाऊ मम्मी नसल्यावर, आणि तो
भाऊ,
नसल्यावर
स्वतः बनवतो.
बनवून आहे पण दादा बनवतो यार.
काय बनवतो तरी कांदा टमाटर ह्याव त्याव कापून
मग आणि या बाहेरून आणून खातील.
हा,
द्यायचं, पण तो धुण्यासकट,
मग
बाबा
धुण्यासहित तर अगदी त्या फोडण्या बिडण्या सर्व त्या.
मतलब सब ऑल इन वन है दादा.
मग चांगलं ते मग.
मुलीला हेल्प झाली खूप.
कसं पहिला खा, कसं आलं ते सांगा.
आणि
सांगत आहे, खरंच सांगा कसं झालं.
नाही, खरंच खाते.
हा
दीदीने खाल्लं.
मग प्रत्येक प्रत्येक टॅलेंट मुलामध्ये हे असतं जेवण बनवणं.
मस्त फुल टेस्ट येते.
हॉटेल खोल आता, बस झालं ना,
हा.
ठीक आहे दादा.
हॉटेल खोलायला पाहिजे आता.
हो.
हे घे नानू, दे तुला.
प्रत्येक टॅलेंट मुलामध्ये हे असतं जेवण बनवण्याची रेसिपी.
चला आता जेवतो मस्तपैकी आणि मग भेटलेलो. अमूल टेंडर फ्रेश कोकोनट घेतला, आईस्क्रीम घेतलाय आणि आता चाललो आम्ही दोघं चाललेलो मस्तपैकी. गाईज आता जसं मी
फक्त गोड नाही खात.
सांगा पप्पा पप्पा बनवणार आहे.
सांगितलं
पप्पा बनवणार आहे.
आम्ही गेलेलो तो आईस्क्रीम आणायला, तर दीदीला बिचारीला बरं नव्हतं म्हणून दीदी एकदम कमी जेवली, पण
तिला जिरा सोडा पाहिजे होता,
तिला इनो पाहिजे होता, जिरा सोडा पाहिजे होता. आणि जसं जसं मी आईस्क्रीम नको होता आणि
आईस्क्रीम नको होता. जसं कोकोनट मिळाला तसं झालं.
जसं कोकोनट तिने जो मला सांगितलेला तो भेटला ना, तसं ती एकदम झालं तिचं गेलं,
झालं, तिचे इनो पण नको आणि आता तिला जिरा सोडा पण नको,
तर मी सांगितलं टेंडर कोकोनट पाहिजे आणि तो मिळाला.
काहीच नको.
सो I am like की माझं आता झालंय प्रॉपर, आता मी खाऊ शकते.
आता काहीच नको.
वॉकला आम्ही गाईज वॉकिंगला आलेलो, नाईट वॉकला, आणि तिथे बघू शकता जीवदानी टेम्पल.
जीवदानी आहे, किती भारी वाटतंय ना इथून.
हा, आधी जेव्हा एकदम स्टार्टिंगला जेव्हा यांचं घर स्टार्ट होतं काही वर्षांपूर्वी, तेव्हा आलेलो, तेव्हा तर ह्यांच्या विंडोमधून डायरेक्ट स्ट्रेट दिसायचं.
एवढं लांब का चाललाय इथे?
तर गाईज, आम्ही इथे खायला घेतोय आता आईस्क्रीम. किती वाजलेत नानू?
माझा फेवरेट फ्लेवर चॉकलेट नंतर मला हे आवडतं.
12:41.
मला सीताफळ आवडतं, कोकोनट आवडतं, चॉकलेट आवडतं, सगळं आवडतं. अंजीर वगैरे नाही आवडत फक्त.
थंडी वाजते, एसी पण चालू आहे, आईस्क्रीम पण खातोय, मस्त थंडी थंडी होणार. तू काय स्नॅप घेतोय?
आम्ही चाललोय आता आणि अण्णा आम्हाला खाऊ घेऊन जा.
आता मला खाऊ
हो, बेस्ट ऑफ लक.
बाय.
नॉर्मल.
आम्ही चाललोय इव्हेंटला. इथे Virarलाच आमचा इव्हेंट आहे. सो म्हणून आम्ही आता निघालो आहोत. आता आम्ही चाललो आणि एवढे एक्सायटेड होतो आता. हे घेऊन जाते, घेऊन जा, भूक लागली तर म्हणून आता जातो आणि भेटतो तिथे कसं काय आहे ते.
गाईज, इथे बघ कोण आहे, ऋतुजा ताई. तुम्ही पण डोंबिवलीलाच राहता का?
हो, मी डोंबिवलीचीच आहे.
आम्ही पण डोंबिवलीचच आहोत.
हो का? ओके, मला माहित नव्हतं.
आम्ही सिस्टर्स आहोत.
आता मी कामामुळे. ट्विन्स आहात का तुम्ही?
नाही
नाही,
नाही ना, मला वाटतं.
आम्हाला सगळं आता पण आतमध्ये पण
आम्हाला सगळे आता पण इथे पण सगळे तेच बोलतात, पण आम्ही ट्विन्स नाही आहोत.
कारण की ऑलमोस्ट 90% सिमिलर.
बट तुमचे आम्ही सिरियल्स
तुम्हाला पण कन्फ्युज झालं की नाही? या ट्विन्स वाटतात की नाही?
पण तुमचे आम्ही सिरियल्स बघतो आणि इतके छान आहे ऍक्टिंग तुमची,
हो, आम्हाला इथेच
So much.
खरंच खूप छान आहे.
खरंच मजा येते आम्हाला बघायला.
अरे thank you so much. बघत राहा सिरियल.
हा, मम्मीला पण आवडते. मम्मी खास बघते ना सिरियल, त्याच्यामुळे मग आम्ही पण बघतो.
काकूंना पण सांग, बघत राहा.
पण खरंच छान ऍक्टिंग आहे.
Thank you काकूंना, thank you सांग.
आणि तुम्ही खरंच खूप छान आहात प्रत्यक्ष.
आणि आज प्रत्यक्षात भेटलं आणि प्रत्यक्षात पण दिसून येत तितकेच सुंदर दिसतंय जितके कॅमेरामध्ये दिसतंय.
तुम्ही पण क्यूट आहात दोघी.
छान वाटलं, thank you.
चलो, नाईस मीटिंग you.
या, आता आमचं इव्हेंटचं काम चालू आहे, आता आपण काम करायला घेऊ आतलं आपलं.
Like, subscribe. हो का? हे आता इथले इव्हेंटचं. ओके ओके, मी पण आता आवरून काम करायला घेते.
हो चला, हो चलो, बाय.
Bye bye.
Bye.
असा इव्हेंट आहे. इथे मॅजिशियन, इथे सगळं काही आहे. इथे सोनाल आहे ब्लेझर मध्ये
आम्हाला
आणि इथे आमची स्क्रिप्ट आहे. आमचं आता चालू आहे शूट.
काय माहिती अजून किती टाइम लागतो, अजून चालू नाही.
आता 2:30 झाले आणि आता काय माहिती कधी होत आहे.
आजचा महागृहप्रवेश बाय मेफेअर हाऊसिंग खरंच खूप वेगळा आहे. नाईस.
आता सोनलचं शूट चालू आहे.
त्यातलं बघ जरा.
स्क्रिप्ट
आज एक असा दिवस आहे जिथे घराचा अर्थ फक्त चार भिंती नसून त्यामध्ये गुंतलेल्या स्वप्न, आशा आणि आनंदाचा आहे.
नाही, कट. तू माईक ऑन केलाय
Shit.
One take,
कारण याच्यात हे नाही येत आहे. ऑन आहे एक सेकंड.
मस्त वन टेक दिला सोनलने.
एकदा बोल.
हॅलो.
आला आला, एकदम चांगला आला.
आला आला, तू चेक कर.
हा आला, तू चेक करून घे.
मला वॉक घेत यायचं आहे. आमचं व्हॉइस ओव्हर सगळं झालं, जे पण व्हॉइस ओव्हर द्यायचं होतं. आणि आता एंट्री आहे, एंट्रीला एवढे जण आहेत. आणि टाइम झाला आहे 3 वाजता. आम्हाला संपवायचं होतं शूट आणि अजून बाकी आहे खूप जास्त.
सोनलचा शूट. एक
<laughs> सिद्धार्थ दादाची फ्रेंड आहे. ऍक्टिंग करायची आहे फक्त, <laughs> नंतर व्हॉइस ओव्हर देणार आहे म्हणून.
फ्रेंड भेटली. वहाँ पे बुला रही है वो.
काय आलं इथे?
बोलो.
मॅजिक शो चाललाय.
मी ज्यांना दिलं आता की सांगितलं ब्लॉग
तर मी सांगितलं तसं, साहिलदाची फ्रेंड होती. परफेक्ट, आम्हाला इथे तेच भेटले आणि मस्त दीदीचं कन्व्हर्सेशन झालं. आता माझं आहे. ओके.
मोठी फॅमिली मिळाली जाम.
थोड़ा नजदीक आओ, थोड़ा नजदीक आओ,
आता सोनल कसे प्रश्न विचारते बघूया.
थोड़ा पीछे.
हिंदी विचारते, हिंदीत बोला.
स्टार्ट.
आवाज नाही येणार गाईस तुम्हाला, हे काय बोलतो ते.
जो हमने सोचा था तो वो आज हमें मिल रहा है.
करता एकदम.
मी तरी असं बघत होते तुमच्या दोघींना, मी म्हटलं अरे कोणीतरी बघितलेलं वाटतं पण कळला नाही.
एक पण रील मी मिस नाही करत. Every खूप छान आहे, लाईक पण करा.
Oh my God, thank you so much.
मस्त आणि छान, तुमचं बॉन्डिंग पण खूप छान आहे. Thank you, thank you.
Vlog घेतोय आम्ही. <laughs> आज भरपूर जण भेटले आम्हाला ते सुद्धा Virarमध्ये.
हो,
छान वाटलं.
सोनल सोबत पण, सोनल सोबत पण सगळ्यांचे फोटोशूट चालू आहेत. अरे माझा कॅमेरा एवढा ब्लर आउट आहे.
कशी आहे? मस्त एकदम.
आफ्टर लॉंग साक्षी
ये.
जाम आपण काळे दिसतोय, पण आम्ही एवढं नाही आहेत.
I think so ना.
माझा कॅमेरा खूप ब्लर झालाय म्हणून.
ब्लर झाला जरा नाही ते हे.
अरे
हा हा
इथे मस्त फॅन्स पण भेटले भरपूर, इकडचं स्टाफ पण मस्त फोटोशूट केलंय, फोटोज काढले तेवढे.
चल काय करायचं?
चला आता आम्ही परत जातोय, सॅम्पल फ्लॅट आहे तिथे शॉर्ट्स घ्यायला. दाखवतो आम्ही तुम्हाला.
आणि एक गोष्ट मला सांगायची आहे की आमचा जो आज DOP म्हणजे फोटोग्राफर रजत आहे ना, इतका पेशन्स आहे, इतका पेशन्स लेवल, त्यात लेवल हाय
इतका पेशन्स आहे, कारण की भरपूर लोक असे ओळखीचे भेटतात आणि त्यासाठी थांबल जरा मास्क काढून
मिळतात, मग थांबतो, त्यासाठी थांबतोय. म्हणून हॅट्स ऑफ अनुष्का साठी सुद्धा, कारण की ती पण आमच्या सोबत आहे आणि इथे रजत आहे.
ये नाही ते दादा
मी इन्स्टा ID देईनच, त्याचा नक्की फॉलो करा गाईज, कारण की एवढं म्हणजे मी बघितलंय, आता मी एवढ्या लोकांसोबत काम करते, पण हा एकदम शांत, एवढं रिअल मध्ये आहेस की
पेशंट
नाही नाही, रिअल आहे मी.
प्रिटेंड?
नाही नाही, रिअलच मला वाटलं ते रिअल आहे, कारण की आम्ही पण तसेच आहोत, तर असं समोरचा व्यक्ती पण तसंच भेटलं तर काम करायला अजून मजा येते आणि असं प्रेशर नाही वाटत.
रिअल रिअल रिअलच आहे. समोर मजा येते.
सो छान वाटलं.
हा मस्त. हा
म्हणून आता घरी कधी जातोय आम्हाला ते टेन्शन आहे, कारण काय घरी जायचंय मला पालखीला,
ते टेन्शन येतं. हा हा, हिला अजून डोंबिवलीला जाऊन पालखीला जायचंय गाईस.
त्याचं पण मी घेईन थोडंसं शूट, बघू झालं तर.
मी नाही जाणार आहे. हा आलं तर ह्यातच ब्लॉग मध्ये असेल पालखीचं, कारण की काय करणार आहे पालखीत जाऊन नाचणार तर आहे डीजे सॉंग आईची पालखी, कारण की गावदेवीला आम्ही कालच पाया पडून तर आलो
डान्सच आहे अजून, डान्स म्हणजे नाचायचं पाया पडून. चला आता तिकडे जाऊन दाखवतो आम्ही काय आहे फ्लॅट कसा आहे ते तुम्हाला पण दाखवतो जरा.
फ्लॅट. पण खरंच खूप खुश आहेत लोक इकडचे, सगळ्यांचा जो आनंद आहे ना तो बघताना इतकं छान वाटतोय ना,
हॅपीनेस आहे दिसत होता, इंटरॅक्ट करताना पण स्वतःहून काय काय बोलत होते.
बोलव त्यांचं छान वाटलं.
चला आता जातो, बघतायत तसं थोडासा तर झालंय, कॉन्शियसनेस गेलाय आता.
हा कारण की लोक आता बघतात आम्हाला,
ठीक आहे,
कारण की सगळे येतात फोटो काढतात म्हणून थोडासा गेला.
आम्ही डायरेक्ट आता कॅमेरा ओपन करतो. मी तर डायरेक्ट आता कॅमेरा ओपन करते, कोणी फोटो काढायला आलं तर.
मी तेच विचार करते, मी तरी बोलते सगळ्यांशी, पण सोनल अजिबात कोणाशी बोलत नाही, सगळ्यांना माहितीच आहे ती किती शांत असते, पण आज ती बोलते सगळ्यांशी, ते बघून मला बरं वाटतंय.
आता मी झाली आहे थोडीशी अशी एक्स्ट्रोवर्ट म्हणून पूर्ण आली ना.
हो थोडीशी नाही, थोडीशीच झाली, माझ्यासारखी तर नाही झाली अजून. तू काय करतेस? मी बडबड करते ना कोणासोबत पण.
चला आता जातो, भेटतो नंतर. किती मस्त आहे बघ, किती छान वाटतंय बघ वरती. काळं झालो आम्ही उन्हात आता, अजून गावी जाऊन अजून काळ. कॅमेरा इतका घाण झालाय.
हा सॅम्पल फ्लॅट आहे, दाखवते तुम्हाला. हा सॅम्पल आहे, हा लिव्हिंग एरिया आहे. छान आहे, छोटा आहे थोडं, स्पेस कमी आहे. हा वॉशरूम, इथे किचन, छान वाटतं. किचनमध्ये घ्या, किचनमध्ये चांगलं वाटतं.
नहीं तो ये ऐसे चल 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 के आ रही है वैसा।
आणि बेडरूम,
हा, एकदा ट्राय करून बघूया.
भूत बंगला.
भूत बंगला
फ्लिकर होता.
होणारच ना.
हॉल ही लेगा.
कॉल ही ले ज्यादा हो रहा है क्या फ्लिकर?
आणि हे पण मस्त आहे ना.
मस्त आहे.
हाँ, पूरा सा.
हाँ, कैमरा में ज्यादा
एक्झॉस्ट झाले, केस पूर्ण वाट लागले. खूप टाइम झाला आम्हाला शूट करून, आणि ते पण उन्हात. पण छान आहे रूम, स्पेस थोडीशी कमी. ठीक आहे. इथे पण आहे मिरर, मस्त. सगळं इथे सेटल करून ठेवलेलं आहे आधीच. वाव, असा रूम असला की किती छान ना. डायरेक्ट असं फोटोज काढताना पण अख्खा बेडरूम दिसतो, छान वाटतं.
विश्वास आणि नवीन पहाटेचा आणि नवीन पहाटेचा विश्वास केला.
रेडी?
माझ्यासाठी तर हा दिवस नेहमी लक्षात राहील. इधर रहेगा तो मैं लूंगी ऐसा.
रेडी?
हां, बस एवढंच की अजून यायचंय.
हो. Okay, rolling and action.
खरंच आज समजले की एका घराचे किती महत्व असते.
मस्त.
चला, फायनली झालेलं आहे आपलं सगळं. हा, इतनी खुशी.
ब्लॉग आमचा चालू आहे,
आमचं ब्लॉग चालू आहे, या ना.
या आमच्या ब्लॉग मध्ये
Thank you so much.
काढूया फोटो.
तर आता आम्ही आलेलो आहोत घरी, म्हणजे इथेच काकीकडे. आणि पालखी 5:30 वाजलेत इकडेच. आम्हाला अजून घरी जाऊन फ्रेशअप व्हायचं आहे, जेवायचं आहे, कारण की तिथे काही जेवलं वगैरे पण नाही. सो घरी जाऊन जेवणार आता आणि मग निघणार डोंबिवलीला जायला. हेक्टिक शेड्यूल होता शूटचा. कसं होईल काय माहिती, आता बघू कशी ट्रेन वगैरे कसं होतं. बाय. <laughs> दिसले दिसले दिसले.
बाय बाय. आम्ही आता निघालो घरी.
चला, आम्ही निघालो.
या कधी आणि नक्की ठरवा 2 तारखेचं.
प्लॅनिंग चालली आहे फिरायला जायची आणि आम्ही आता निघालेलो आहोत.
गाईज, इथे भांडण चालू आहे ट्रेन मध्ये. आवाज येतोय तुम्हाला?
अभी राजन आया ना तो अगर छोड़ देता.
डेंजर सीन्स होतात भाई या साईडला तर.
विरार.
विरार नालासोपारा साईडला तर डेंजर लोक राहतात बाय. हॅट्स ऑफ जे पण ट्रॅव्हल करतात ते. आम्हाला नशिबाने बसायला भेटलंय.